Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Selenophile. सेलेनोफाईलचा मराठीत एक अर्थ चंद्राची आवड असलेली व्यक्ती, चंद्रावर प्रेम करणारा किंवा चंद्राचा वेड असणारा होत आहे. सेलेनोफाईलचा मराठीत दुसरा अर्थ सेलेनियम शोषून घेणारी कोणतीही वनस्पती होत आहे. सेलेनोफाईलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Any plant that tends to absorb selenium is called selenophile. दुसरा वाक्य आहे, A person who is fond of moon is called selenophile. तिसरा वाक्य आहे, He always looks for the moon at night. He is a selenophile. चौथा वाक्य आहे, She is a selenophile. She will be very happy if you take the moon for her. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.